दूध देणाऱ्या जनावरांचे आजार व नियंत्रण. आंतरराष्ट्रीय संशोधनानुसार संपूर्ण विश्वामध्ये दूध देणाऱ्या जनावरांच्या आजाराच्या नियंत्रणासाठी पंच्याण्णव डॉलरपर्यंत खर्च येतो. भारतीय संशोधनानुसार सुमारे तीनशे रुपये प्रति पशु इतका खर्च येतो. म्हणून पशुपालन यशस्वी करण्यासाठी वेळोवेळी या रोगांचे निदान करणे हा एक महत्त्वपूर्ण निर्णय मानून जातो. तर चला आपण दूध देणाऱ्या जनावरांमध्ये येणाऱ्या काही रोगांवर चर्चा करूयात. या रोगांमध्ये सर्वात आधी येतो तो म्हणजे एन्थ्रेक्स नावाचा आजार. याची लक्षणे पुढील प्रमाणे आहेत. जास्त ताप, गळा व मानेत अडकणे, भूक न लागणे, पशुच्या मृत्यूनंतर नाक, कान व गुदद्वारातून रक्त येणे. जनावरांना वेगळे ठेवा. फेब्रुवारी मार्चमध्ये वर्षातून प्रत्येकी सहा महिन्यानंतर लसीकरण करावे. ब्लॅक क्वार्टर याची लक्षणे जास्त ताप, अडखळत चालणे, लंगडणे, खांदा, कंबर व अन्य भागात सूज येणे, चर चर असा आवाज येणे. लक्ष न दिल्यास जनावराचा मृत्यू होतो. याच्या नियंत्रणासाठी बाधित जनावराला वेगळे ठेवा. मार्च एप्रिलमध्ये लसीकरण करा. ब्रुसिलोसिस यामध्ये गाभण जनावराचे सहा महिन्यानंतर गर्भ पडून जाणे, त्यानंतर जर न पडणे व गर्भाशयाला सूज येणे, नर जनावरांमध्ये कामवृत्ती कमी होणे व नपुंसकता येणे अशी लक्षणे दिसून येणे. याच्या नियंत्रणासाठी वेळोवेळी जनावरांची तपासणी करत राहावी. यामध्ये कोणतीही टाळाटाळ करू नये. दोन ते सहा महिन्याच्या मादीला पशुवैद्यकीय डॉक्टरांच्या निगराणीत स्टेम एकोणीसचे लसीकरण करावे. कोलाई बेसिलोसिस हा रोग वासर, कालवड कोकरांमध्ये दिसून येतो. जास्त ताप येणे, आमांश, भूक न लागणे, कातडी रुक्ष होणे आणि डोळे खोल जाणे, तापमान सामान्यपेक्षा कमी होणे याच्या नियंत्रणासाठी वेळोवेळी जनावरांची तपासणी करावी व पशुवैद्यकीय डॉक्टरांच्या निगराणीत जॉन गॅस्टिना व थेलाझोल ही औषधे द्यावीत. गलगंड यामध्ये जनावरांना जास्त ताप, श्वास घेण्यास अटकाव, गळ्याच्या भागात सूज, खोकला इत्यादी लक्षणे दिसणे आणि योग्य वेळी नियंत्रण नाही केले तर जनावराचा अचानक मृत्यू. याच्या नियंत्रणासाठी पावसाळ्यापूर्वी मे जूनमध्ये, सहा महिन्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लसीकरण करावे. जोहनीज रोग यामध्ये जास्त वेळ अतिसार राहणे जे कोणत्या पण उपायाने ठीक होत नाही, शरीर व वजनात कमतरता, जनावर दुर्बल होणे अशी लक्षणे दिसून येतात. याच्या नियंत्रणासाठी बाधित जनावराला वेगळे ठेवावे. त्वरित जवळच्या पशुवैद्यकीय डॉक्टरशी संपर्क साधावा. क्षय जास्त दिवसांपासून अनियमित स्वरूपात ताप येणे, खोकला, श्वास घेण्यास समस्या, वजन व रक्त कमी होणे इत्यादी लक्षणे दिसून येणे. याच्या नियंत्रणासाठी पशुवैद्यकीय डॉक्टरशी संपर्क साधावा. ट्युबरकुलिन टेस्ट करून घ्यावी.
बोवाइन जेनिटल रोग, गाभण जनावराचे तीन ते पाच महिन्याच्या आत गर्भ पडून जाणे, गर्भाचा गर्भाशयातच मृत्यू होणे, जनावराला गरमी येण्यास व गर्भधारणेला उशीर लागणे इत्यादी लक्षणे दिसून येतात. याच्या नियंत्रणासाठी पशुवैद्यकीय डॉक्टरशी संपर्क साधावा व सल्लामसलत करावी. औषधांची योग्य तपासणी करूनच उपचार चालू करावेत.